जय जय रघुवीर समर्थ. मना वीट मानू नको बोलण्याचा, पुढे मागुता राम जोडेल कैचा. सुखाची घडी लोटता सुख आहे, पुढे सर्व जाईल काही न राहे. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा या आपल्या श्री समर्थ रामदास स्वामींच्या मनाच्या श्लोकाचं जे आपण चिंतन करत आहोत, सज्जन हो, आज आपण त्यातील श्लोक क्रमांक 25 याचं चिंतन पाहूयात. समर्थांनी गेल्या श्लोकामध्ये मनाला सदुपदेश करताना एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगितली की हे मना, जगरहाटीप्रमाणे तू देखील व्यर्थ गोष्टींमध्ये आपल्या वेळेचा अपव्यय करू नको, उगीच काहीतरी बोलत बसू नकोस, कारण रघुनायकाच्या शिवाय जे काही आहे ना तो सगळा क्षीण आहे मना. हे मना, निरंतर भगवंताचं नाम मुखाने घे आणि एक लक्षात घे, ही जी अहंता आहे ना तुझी की मला सगळं कळतंय, माझं हित काय आहे मला कळतंय, या अहंतेला आपल्या आजूबाजूला देखील फिरकू देऊ नकोस. आम्ही संत तुझ्या हितासाठी काकुळतीनं तुला सांगतो, सदा सर्वदा नाम वाचे वसो दे.
संत आम्हाला आमच्या कल्याणासाठी अत्यंत तळमळून हा सदुपदेश करतात. संतांच्या वाणीमध्ये एक फार मोठी शक्ती आहे सज्जनो. कसं आहे की आजपर्यंत आम्ही अनेक लोकांच्याकडून उपदेश ऐकत आलोय. शाळेमध्ये शिक्षकांकडून, सरांकडून, कधी ऑफिसमध्ये बॉसकडून. अनेकदा लोक गमतीने म्हणतात ना, चला बॉसचं प्रवचन सुरू झालं बरं का. म्हणजे उपदेश हा आम्ही बऱ्याचदा ऐकत आलोय, पण तो आमचा उपदेश कसा असतो, एका कानाने ऐकायचा आणि दुसऱ्या कानाने सोडून द्यायचा. कारण त्या गोष्टी आम्ही तितक्या मनापासून ऐकायलाच तयार होत नाही. त्यामुळे संत मंडळी देखील आमची ही सवय जाणून आम्हाला पुन्हा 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 ती एक गोष्ट सांगतात. पण त्यांच्या वाणीमध्ये आणि इतर या उपदेश करणाऱ्या लोकांमध्ये एक मूलभूत फरक आहे. तो म्हणजे संत हे पूर्णपणे स्वार्थविरहित आहेत. त्यांना त्यांच्या स्वतःसाठी काही नको आहे. आणि ही स्वार्थरहित वाणी त्यामुळे थेट हृदयाला जाऊन भिडते. बघा बघा, वाणी ही एक असा विलक्षण मनुष्याच्या संवेदनांचं दळणवळण करणारं साधन आहे. अगदी एखाद्याची वाणी आमच्या मनाला भिडत नाही आणि एखाद्याची वाणी थेट हृदयाला जाऊन भिडते. त्याचप्रमाणे एखाद्याचा स्पर्श, बघा, आपण एखाद्या परीक्षेला निघालो, आपल्या म्हाताऱ्या आईचा आपल्या पाठीवरून फिरणारा स्पर्श आणि त्याच वेळेला एखाद्या दुसऱ्या व्यक्तीचा होणारा स्पर्श, या स्पर्शामध्ये देखील संवाद घडतो. त्या संवादामध्ये जसं आईच्या स्पर्शातून आम्हाला एक काकुळती, एक प्रेमाचा जिव्हाळा आपल्या हृदयाला जाणवतो ना, तशी संत वचनं असतात. न कंटाळता तुमच्या कल्याणासाठी संत वारंवार हे सांगत राहतात. आणि या श्लोकामध्ये तर समर्थांनी अगदी आपली भूमिका जणू काही आपल्या समोर मांडलेली आहे. मना वीट मानू नको बोलण्याचा आहे. मना, अरे मी तुला सतत सतत रामभक्ती, रामनाम, राम उपासना याचा सदुपदेश करतोय. कसं होतं की एखादी गोष्ट वारंवार सांगितली की त्याचा कंटाळा येऊ शकतो, हा आपल्या मनाचा स्वभाव आहे. संत हे सगळं जाणतात आणि म्हणून ते आपल्या मनाला म्हणतात, मना नको वीट माणूस बरं, काय कर, अरे पुढे मागुता राम जोडेल कैचा. हे सगळं जे मी तुला सांगतोय हे जर तू ऐकलं नाहीस, बघूत पुढं बघूत पुढं असं म्हणून तू सोडून देशील तर मला सांग कसं बरं तुझ्या जीवनामध्ये हे पुढं पुढं ढकलण्यामुळं, ज्याला आजच्या काळात मुलांमध्ये फार विशेष शब्द आहे प्रोक्रॅस्टिनेशन, सगळं ढकलत राहायचं, पुढं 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 ढकलायचं. तसं परमार्थाच्या बाबतीत देखील आम्ही म्हणतो, हो महाराज घेऊत नामस्मरण, आपण म्हणताय ना घेऊत, बघू थोडं पुढं घेऊत बरं. असं करता करता आम्ही ते पुढं ढकलतो. आयुष्याचा अगदी अंतकाळ येतो तरी देखील मुखामध्ये नाम आमचं काही केल्यास स्थिरावत नाही.
समर्थ म्हणतात, अरे हे आयुष्य असंच आहे बाळा, सुखाची घडी लोटता सुख आहे. सुखाचं हे प्रपंचामध्ये असलेल्या अपेक्षांचं असंच आमच्या जीवनामध्ये स्थान आहे. इथे एक पाठभेद आहे बरं का. अनेक मनाच्या श्लोकांच्या पुस्तकामध्ये सुखाची घडी लोटता दुःख आहे असा शब्द येतो, पण सुखाची घडी लोटता सुख आहे हे या 25व्या श्लोकाचं खरं वाक्य आहे. आणि हे मी सज्जनगडावरील अधिकारी मंडळींकडून तपासून देखील घेतला आणि ते माझ्या हृदयाला पहिल्या दिवसापासून सुखाची घडी लोटता सुख आहे हेच वाक्य भावलं. का भावलं ते देखील सांगतो. प्रपंचामध्ये हे सुख हे एखाद्या लाटेसारखं आपल्या जीवनात येतं. जशा समुद्राच्या लाटा या अविरतपणे येत असतात, पण त्यांचा स्पर्श क्षणभर राहतो आणि लगेच विरतात, पुन्हा वाट राहते पुढची लाट येण्याची. त्याप्रमाणे प्रपंचामध्ये सुखाची घडी लोटता सुख आहे. मनुष्य हा निरंतर आशावादी होऊन एक सुख गेलं की लगेच पुढच्या सुखाची अभिलाषा करत तिथं उभा राहतो. असं करता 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 या सुखाच्या घडीची वाट बघता बघता, जी कधीही शाश्वत राहत नाही, असं करता करता आयुष्य सरून जातं. आणि ज्याप्रमाणे कुठलीही लाट ही आपल्या पायाशी कधीच लोळण घेत राहत नाही, त्याप्रमाणे ज्या सुखाची अभिलाषा करत आम्ही या प्रपंचामध्ये उभे राहिलो ना, ते सुख पुढे सर्व जाईल काही न राहे. पुढे सगळं निघून जातं आणि आपल्या हातामध्ये काहीच राहत नाही. आपण रिकामे राहतो. आणि त्यावेळेला लक्षात येतं, अरे जर त्यावेळेला समर्थांचं ऐकलं असतं तर कदाचित आज मी कृतार्थतेचं जीवन जगू शकलो असतो. परंतु तोपर्यंत बराच वेळ वाया गेलेला असतो. सज्जनो, हा समर्थांच्या श्लोकाचा सरळ अर्थ आहे. बघा, आमच्या जीवनामध्ये देखील ही सुखाची घडी लोटता सुख आहे याचा अनुभव आम्ही निरंतर घेत असतो. श्री महाराजच त्यांच्या प्रवचनामध्ये एक गोष्ट सांगायचे. एकदा त्यांच्याकडे एक तरुण मुलगा येत असतो, नुकताच नोकरीला लागलेला असतो. महाराज म्हणतात, अरे बाळा, नोकरी करतोय, सगळं चांगलं आहे, पण नामस्मरणाला कधी सुरुवात करणार? हो महाराज, नामस्मरण करायचंच आहे. आता म्हणे माझे घरचं विवाहाची तयारी करतायत. एकदा विवाह झाला, लग्न झालं, प्रपंच सुरू झाला की नामस्मरणाला नक्की सुरुवात करेन. 2-5 वर्षे जातात, पुन्हा एकदा दर्शनाला येतो. महाराज म्हणतात, नामस्मरण चालू आहे ना? नाही म्हणे महाराज, अजूनही तरी सुरुवात नाही केली. काय झालं, लग्न झालं, मुलं झाली. अहो त्या मुलांचं संगोपनामध्ये इतका वेळ जातो आणि नोकरीला देखील फार कष्ट आहे तो, त्यामुळे ना नामस्मरणाला वेळच मिळत नाही. मला असं वाटतं मुलं थोडी मोठी झाली, स्वतःचं स्वतः सांभाळू लागली की मी निश्चित नामस्मरण करीन. आणखीन 5-7 वर्षाचा काळ जातो, मुलं चांगली मोठी होतात, 12वीमध्ये कॉलेजमध्ये जातात. म्हणे छेहो महाराज, कसलं नामस्मरण, इथं प्रपंचाची दोन तोंड कशी भागवायची ना हेच कळत नाही. त्यामुळं थोडं नोकरीनंतर पार्ट टाईम काहीतरी व्यवसाय देखील करतो, त्यामुळं नामस्मरणाला वेळ मिळत नाही.
आणखीन 5-7 वर्षाचा काळ जातो. म्हणे आता काही नाही महाराज, आता म्हणे मुलांची लग्न झाली आहेत, आता काय सुनबाई नातवंड आमच्याकडे सोपवतात दोघंही मुलं आणि सुनबाई कामाला जातात, त्यामुळे या नातवंडांना सांभाळता सांभाळता एवढं जिकिरीने वेळ जातो, कुठलं नामस्मरण करणार महाराज. महाराज हसून हे उदाहरण देऊन म्हणायचे की मनुष्याच्या मागं प्रपंच हा असा त्याच्या बारशापासून ते त्याच्या 12व्यापर्यंत लागलेला असतो. आपण बघतो ना, एखादी व्यक्ती गेली की लगेच प्रपंच सुरू होतो. अरे 12व्याला कधी बाबा आहेत, बघा तिथी बघा, काय पदार्थ करायचे, कुठल्या स्वयंपाकाला बोलवायचं, कोणाकोणाला बोलवायचं, सगळा प्रपंचच मनुष्याच्या मागं हा असा निरंतर जन्माला आल्यापासून मृत्यूपर्यंत फिरत असतो बघा. आणि या सगळ्यामध्ये मनुष्य परमार्थाकडे कधी वळून बघतच नाही. त्याला वारंवार ही संत मंडळी, जर त्याचं पूर्वसंचित असेल, प्रारब्ध असेल, तर त्याला संत मंडळी निरंतर जाग करण्याचा प्रयत्न करतात. कारण बघा, ही संत कृपा देखील आपल्या आयुष्यात होणं हे फार परममंगल आहे. अनेक लोक जन्माला येतात आणि मरतात, त्यांचा कुठं साधा ठाव ठिकाणा देखील या काळरूपी पडद्यावरती राहत नाही. पण काही मोजकी मंडळी असतात जी संत चरणी येतात आणि जीवनामध्ये काहीतरी परम अर्थाचं ध्येय शोधण्याचा प्रयत्न करतात. परंतु आपला पुण्यांश कमी पडतो, आपली असलेली या नामाबद्दलची निष्ठा कमी पडते. आणि याही पेक्षा म्हणेन की आपण या प्रपंचाकडून सुख मिळवण्याची ही जी अभिलाषा ठेवून परमार्थ करतो, ही अभिलाषाच आमच्या बऱ्याचदा नामस्मरणाचा मोठा अडथळा ठरत असते बघा. त्यामुळे संतांची प्रवचनं आम्ही ऐकतो, संत सांगतात ते आम्ही अगदी ऐकून मान देखील अगदी हलवून हलवून त्याला अनुमोदन देतो. पण बऱ्याचदा त्याचं आचरण करण्याची वेळ आली की मात्र आमच्याकडं अनेक प्रकारची कारणं असतात. एकदा काय झालं, आमच्या गोंदवल्याला महाराजांचं दररोजचं नित्य प्रवचन जे आहे ना 365 दिवसाचं, ते प्रत्येक प्रवचन त्या तारखेचं रात्री आरती झाल्यानंतर वाचलं जातं. तर महाराजांच्या त्या प्रवचनामध्ये एक दिवशी मी आणि माझ्याबरोबर एक सहकारी होते, आम्ही ते प्रवचन ऐकायला मंदिरामध्ये बसलो होतो आणि महाराजांच्या प्रवचनाचा सारांश हाच होता की या मनुष्य जन्मामध्ये आल्यासरशी आता वेळ वाया घालवू नका, भगवत प्राप्तीसाठी प्रयत्नशील राहा. अशा अर्थाचं महाराजांचं ते प्रवचन होतं. मी थोडासा अंतर्मुख होऊन ते प्रवचन ऐकलं आणि मंदिरातून बाहेर पडताना मी सहज माझ्या सहकाऱ्यांना म्हटलं, तुमच्या लक्षात आलं का आपल्याला कुठं जायचंय? यावरती ते म्हणाले, हो माझ्या लक्षात आलं, आता इथून थेट प्रसादाला जायचंय आणि प्रसाद घेऊन खोलीमध्ये जाऊन झोपायचंय म्हणाले.
ही आमची सगळी अशी एक प्रकारे जसं मुलं शाळेमध्ये शारीरिक कवायतीचा क्लास असला की जसं आपण म्हणतो ना की बाबा काही त्याच्यामध्ये रस नाहीये पण करावं लागतं, त्याप्रमाणे आम्ही अनेकदा या संतांची वचनं ऐकत असतो. करायची वेळ आली की मात्र आम्ही नेहमीच काही ना काहीतरी कारण काढून त्याच्यापासून लांब होत असतो. बऱ्याचदा या संतांची वचनं ऐकायला जाताना देखील आम्ही काही ना काहीतरी कारण काढून त्या वचनां ऐकण्यापासून देखील दूर राहतो. अरे मला माहिती आहे रे काय सांगणार आहेत महाराज, मला हेच सांगणार आहेत की नामस्मरण करा, अजूनही काय वेगळं सांगणार महाराज? कारण आम्ही बऱ्याचदा जे प्रेडिक्टेबल असतं ना, ज्या गोष्टीमध्ये काहीतरी आपल्या मनाच्या पेक्षा काहीतरी वेगळं आम्हाला ऐकायला मिळणार आहे, अशी जोपर्यंत आमची भूमिका नसते ना तोपर्यंत आम्ही ते ऐकायला देखील जात नाही. आणि हे अगदी खरं आहे, जर महाराजांच्या 365 दिवसाच्या प्रवचनाचं केवळ 2 वाक्यामध्ये सारांश लिहा असं जर कोणाला उत्तर विचारलं तर तो उत्तर एकच असेल, ती 2 वाक्य आहेत, नाम घ्या, बस. ते नाम घ्या हेच महाराजांनी 365 दिवसाच्या प्रवचनामध्ये दररोज वेगवेगळ्या पद्धतीने आम्हाला समजावून सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे एखादा मनुष्य म्हणेल की अरे मला माहिती आहे महाराजांचं सांगणं हेच आहे, नाम घ्या, नाम घ्या, बस, बाकी त्यांना वेगळं काहीच सांगायचं नाहीये. आणि हे मला माहिती आहे म्हणून मी तिथं जात नाही. अशा लोकांसाठी समर्थ या श्लोकाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, मना वीट मानू नको बोलण्याचा. अरे मना, आम्ही जे सांगतोय ना ते आचरणात आण रे बाळा, ते ऐकण्याचा वीट तरी करू नकोस निदान. कसं असतं माहिती का, जर एखादी गोष्ट एखाद्या नाठाळ मुलाला जरी 10 वेळा आईने सांगितले ना तर शक्यता आहे की ते 11व्यांदा त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करेल. पण जर त्या मुलाने ते ऐकलंच नाही आणि तो आईच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून कुठेतरी दुसरीकडेच निघून गेला तर तो कधीच त्याप्रमाणे आचरण करण्याची शक्यता निर्माण होत नाही. सज्जनो, त्यामुळे संत म्हणतात की आम्ही निदान जे सांगतोय ते ऐकत राहा, ऐकत राहा, त्याचा वीट मानू नका. आज कदाचित तुमच्याकडून आचरण होत नसेल, काही हरकत नाही. पूज्य बाबा बेलसरे गोंदोल्यामध्ये त्यांची प्रवचनं जी अत्यंत गहन असायची, ते स्वतः तत्वज्ञानाचे प्रोफेसर होते आणि त्यामुळं अर्थातच नामस्मरणाचं सुलभ साधन सांगताना ते बऱ्याचदा तत्वज्ञानाची पार्श्वभूमी घेऊन जाणकारांना नामाचे महत्त्व समजावून सांगायचे.
काही लोक ही ग्रामीण भागातून आलेली असायची, काही शहरी भागातून असायची, पण परमार्थाचा त्यांना विशेष अनुभव नसायचा, शब्द नीट माहीत नसायचे. मग एकदा एकाने भीत भीत पूज्य बाबांच्या कानावर घातलं की बाबा, आपण जे सांगता ना ते आम्हाला कळत नाही हो, काय करावं बरं आम्ही? यावरती पूज्य बाबा हसून त्यांना म्हणाले, काही हरकत नाही, मी जे सांगतोय ते फक्त ऐकत राहा, ते कुठेतरी अंतःकरणात कोरलं जाईल आणि योग्य वेळ आलं की ते बीज उगवेल याची खात्री बाळगा. सज्जनो, त्यामुळं संत जे सांगतात आज कदाचित त्याच्यात रस येत नसेल, हरकत नाही. आज त्याचा कंटाळा येत असेल, हरकत नाही. आज तुम्ही त्याप्रमाणे आचरण करू शकत नसाल, हरकत नाही. पण ऐका, ऐका, श्रवण, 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 आणि तेही श्रवण संताचं, कारण तो तुमच्या जीवनाचं परमहित साधू इच्छितोय. त्याला तुमच्याकडून दुसरी कुठलीही गुरुदक्षिणा नकोय. तो फक्त एवढंच पाहतोय की माझ्याकडे आलेला जीव कशा पद्धतीने नामस्मरणाला लागेल, कशा पद्धतीने स्वतःचा उद्धार करून घेईल. त्यामुळे जरी आम्ही प्रापंचिक असलो, जरी आम्ही गृहस्थ असलो, जरी आमचे विषय वेगळे असले आणि संतांचं वारंवार आम्हाला एकच सांगणं असलं तरी देखील मी तुम्हाला हात जोडून काकुळतीने सांगतो की संतांचं ऐका, ऐका, ऐका. तुम्ही निरंतर श्रवण करा ते जे सांगतात ते. आजच्या काळामध्ये देखील पूज्य प्रेमानंद महाराजांची जर आपण प्रवचन ऐकाल तर त्यांना कोणी कुठलाही प्रश्न विचारू द्या, किती वेगवेगळ्या प्रकारची लोकं त्यांच्याकडे येतात, पण कोणी कुठलाही प्रश्न विचारला तरी ते समेवर येताना हेच उत्तर देतात की नाम घ्या, नाम घ्या, नाम घ्या. हे नाम घेणं हे संतांचं सांगणं आहे, त्याचा वीट मानू नका, हा संतांचा आर्जव आहे. कारण या नाम घ्या या सदुपदेशाला तुम्ही एक ना एक दिवस तरी आयुष्यामध्ये स्वीकाराल याची खात्री आहे संतांना. त्यांना हे माहिती आहे की पुढे मागुता राम जोडेल कैचा. तुम्ही कदाचित आज नामाला लागणार नाही तरी देखील संत वारंवार तुम्हाला सांगत राहतील की कुठल्याही स्थितीमध्ये भगवंताच्या नामाला लाग बाळा, याने तुझं नुकसान होणार नाही. तुला जर असं वाटत असेल की हे झाल्यानंतर मी नामस्मरण करीन, ते झाल्यानंतर मी नामस्मरण करीन, तर तुझ्याकडून कधीच नामस्मरण होणार नाही. श्री महाराजांचं एक वाक्य आहे की माझ्या भगवंताचं नाम असं आहे की ते तुमच्या प्रपंचाच्या कुठल्याही गोष्टीमध्ये बाध्यता होणार नाही. तुम्ही पोळ्या लाटताना नामस्मरण करू शकता, तुम्ही ऑफिसमध्ये जाताना नामस्मरण करू शकता, तुम्ही तुमच्या अभ्यासाला जाताना देखील सुरुवातीला नामस्मरण करू शकता. अशी कुठलीही स्थिती नाहीये की ज्याच्यामध्ये नाम तुमच्या या कार्यामध्ये बाध्यता ठरू शकेल.
आणि नामाला एकच काळ आहे आणि तो म्हणजे वर्तमान काळ. नाम सुरू करण्याचा एकच क्षण आहे, तो म्हणजे आत्ताचा क्षण. नाम सुरू करण्याची पुण्यतिथी एकच आहे आणि तो म्हणजे आजचा दिवस. ज्या दिवशी तुम्हाला वाटेल की आता नामाला लागावं, समजून घ्या तुमच्या जीवनाचं सगळं पुण्य त्या दिवशी फळाला आलेलं आहे. कारण नाम मी हे झाल्यानंतर घेईन अथवा नाम मी घेत नाही कारण माझ्या जीवनामध्ये असं असं झालंय आणि त्याच्या त्रासामुळे मी नाम घेत नाही. म्हणजे एक भूतकाळ, त्याच्यामध्ये असलेल्या त्रासापायी आम्ही नाम घेत नाही, किंवा एक भविष्यकाळ. या दोन्हीही काळांना दूर करून वर्तमानामध्ये आहे त्या क्षणावरती, आहे त्या स्थितीमध्ये तू नाम घ्यायला लाग. कारण सुखाची घडी लोटता सुख आहे. ही आशा नामक लाट निरंतर येत राहणार आणि तुला सतत गुंतवून ठेवणार. बाळा, या अशा आशेच्या लाटा प्रारब्धावरती सोपव आणि तू निरंतर नामामध्ये राहा. आणि बाळा, हे जर तू आमचं ऐकलं नाहीस तर पुढे सर्व जाईल, काही न राहे. हे आयुष्य असंच येईल, जगशील एखाद्या प्राण्यासारखा, इथंच पैसा कमवशील आणि इथंच सगळं टाकून निघून जाशील आणि मरताना तुझ्याकडं त्या नामाचं बळ देखील राहणार नाही ज्याच्या आधाराने तू सद्गती प्राप्त करशील. म्हणून हे मना, तू निरंतर नामस्मरणाचा प्रयत्न कर आणि ह्या क्षणापासून नामाला लाग आणि माझ्या बोलण्याचा वीट मानू नको. हेच समर्थांचा या श्लोकामध्ये आर्जव आहे. यातील पुढील श्लोकाचं चिंतन आपण उद्याच्या सत्रामध्ये करूयात. जानकी जीवन स्मरण जय जय राम.
जय जय राम श्री राम जय राम जय जय राम.